रामदासांच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. नमस्कार फ्रेंड्स, समर्थ रामदास स्वामींनी महाराष्ट्रातील चाफळ आणि जवळच्या परिसरात सातारा, कराड, सांगली, कोल्हापूरमध्ये अकरा ठिकाणी मारुतीच्या मूर्ती स्थापित केल्या होत्या. समर्थ रामदास स्वामींनी श्रीराम आणि हनुमान यांच्या उपासनेद्वारे समाजात भक्ती, शक्ती आणि संघटनेचे महत्त्व पटवून दिले. विशेषतः तरुणांना बलोपासनेची प्रेरणा मिळावी आणि समाजात एकता निर्माण व्हावी या उद्देशाने त्यांनी महाराष्ट्रात विविध ठिकाणी अकरा मारुती मंदिरांची स्थापना केली. ही मंदिरे केवळ धार्मिक उपासनेसाठीच नव्हे तर समाजातील युवकांना शारीरिक आणि मानसिक बलोपासनेची प्रेरणा देण्यासाठीही होती. दर्शन घेण्याचा विशेष असा क्रम नाही, तुम्ही कोणत्याही क्रमात अकरा मारुतींचे दर्शन घेऊ शकता. चला तर जाणून घेऊयात कुठे आहेत हे अकरा मारुती मंदिरे. पहिले मंदिर आहे चाफळ येथे. या ठिकाणी दास मारुती आणि प्रताप मारुती अशी दोन मारुती आहेत. चाफळ हे सातारा, कराड, चिपळूण कडून जाणाऱ्या फाट्याजवळ उंब्रज गावाजवळ चाफळ येथे रामाच्या देवळासमोर हात जोडून उभा दास मारुती आणि त्याच देवळाच्या मागे प्रताप मारुतीची मूर्ती आहे. चाफळ हे ठिकाण समर्थांच्या राम उपासनेचे आणि कार्याचे प्रमुख केंद्र होते. येथे मारुतीच्या दोन मूर्त्यांची स्थापना केली असून दोन्ही मूर्तीचे रूप वेगवेगळे आहे. दास मारुतीची मूर्ती ही नम्र भक्तिभाव दर्शवणारी श्रीराम मंदिरासमोर उभी असलेली आहे, तर प्रताप मारुती उग्र रूपातील पायाखाली दैत्य असलेल्या शक्तीचे प्रतीक आहे. त्यानंतर माजगावचा मारुती. चाफळपासून तीन किलोमीटर अंतरावर एका गावात पाषाणाच्या रूपात असलेल्या दगडाला समर्थांनी मारुतीचे रूप दिले. हे मंदिर विशेष आहे कारण येथे मारुतीची मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभी आहे. हा मारुती नेहमीच श्रीरामांच्या सेवेत असतो. शिंगणवाडी खडीचा मारुती. हा मारुती खडीचा मारुती तसेच बालमारुती म्हणून ओळखला जातो. त्याला चाफळचा तिसरा मारुती असे देखील म्हणतात. शिंगणवाडीची टेकडी चाफळ्यातून एक किलोमीटर अंतरावर आहे. येथे चंपळ नावाचे समर्थांच्या ध्यानाचे छोटेसे स्थळ आहे. येथे समर्थांनी छोट्याशा पण सुबक मूर्तीची स्थापना केली. चार फूट उंचीची उत्तरेकडे तोंड केलेली ही मूर्ती असून तिच्या डाव्या हातात ध्वज आहे. सर्व अकरा मारुतींच्या देवळातले हे सर्वात लहान देऊळ. आजूबाजूच्या परिसरात घनदाट अशी झाडे आहेत. ही मारुतीची मूर्ती जणू तरुणांना संघटनेचा, एकतेचा आणि धैर्याचा संदेश देते. त्यानंतरचे मंदिर उंब्रजचा मारुती. अशी आख्यायिका सांगितली जाते की समर्थ रामदास स्वामी चाफळवरून उंब्रजला रोज स्नान करण्यासाठी येत असत. एकदा स्नान करताना ते नदीत बुडत असताना त्यांना हनुमंताने वाचविले होते. समर्थांना उंब्रजमधील काही जमीन बक्षीस म्हणून मिळाली होती.
तिथे समर्थांनी मारुतीच्या मंदिराची स्थापना केली. मारुतीची अतिशय सुंदर मूर्ती स्थापन केली. ह्या मूर्तीच्या पायाखाली दैत्य आहे. त्यानंतर मसूरचा मारुती. उंब्रजपासून दहा किलोमीटर अंतरावर मसूर येथे मारुतीची स्थापना केलेली आहे. येथील मूर्ती अतिशय सौम्य आणि पूर्वाभिमुखी आहे. मारुतीच्या पायाखाली जांबूमाळी नावाचा राक्षस आहे. हा प्रसंग थेट रामायणातून घेतला आहे. ही मारुतीची मूर्ती प्रेरणा देते की संकटात शांत राहून कार्यरत राहणे. या मंदिराला महारुद्र हनुमान मंदिर असे देखील म्हणतात. त्यानंतर शहापूरचा मारुती. कराड मसूर रस्त्यापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर मारुतीचे हे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. या मारुतीला चुन्याचा मारुती देखील म्हटले जाते. मूर्ती सात फूट उंच असून शांत परंतु जागरूक रूप दर्शवते. अकरा मारुतींमध्ये सर्वात आधी याच मारुतीची स्थापना केली गेली होती. मारुतीची मूर्ती दोन्ही पूर्वेकडे तोंड करून आहेत. याच मारुतीच्या जवळ असणाऱ्या टेकडीवर समर्थांचे वास्तव्य होते. शिराळ्याचा मारुती. सांगली जिल्ह्यातील नागपंचमी उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या शिराळा या गावात शिराळा एस टी स्टँडजवळ हे मंदिर आहे. येथील सात फूट उंच मारुतीची मूर्ती चुन्याने बनवलेली आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख आहे. कटिवस्त्र आणि त्यातील गोंडा सुंदर असून कंबरपट्ट्यामध्ये घंटा बसविण्यात आली आहे. या मंदिरात झरोक्यामधून सूर्योदय व सूर्यास्तावेळी सुंदर सूर्याची किरणे पडतात. त्यानंतरचे मंदिर बहे बोरगावचा मारुती. सांगली जिल्ह्यातील बहे गावाजवळ असलेल्या बोरगावामुळे त्याला बहे बोरगाव म्हटले जाते. इथल्या मारुतीच्या स्थापनेच्या मागे एक आख्यायिका असून ती रामायणाशी जोडलेली आहे. रावणाचा वध करून श्रीराम अयोध्येला परतताना बोरगावास वास्तव्यास होते. कृष्णा नदीकाठी त्यावेळी वाळवंट होते. श्रीराम संध्यास्नान करत असताना कृष्णेला पूर येत होता. तेव्हा मारुतीने आपले दोन्ही बाहू अडवून नदीच्या प्रवाहाला धरून ठेवले. तो प्रवाह दोन्ही बाजूस विभक्त झाला. त्यामधून एक बेट तयार झाले. याच क्षेत्राला बहे असे नाव मिळाले. या जागी समर्थांना मारुतीचे मूर्तिरूपात दर्शन झाले नाही, तेव्हा त्यांनी डोहात उडी मारून मारुतीची मूर्ती त्या डोहातून बाहेर काढून स्थापित केली. मारुतीचे दोन्ही हात पाणी अडवण्याच्या पावित्र्यात दिसतात. डोक्यावर मुकुट अशी सुंदर भव्य मूर्ती आहे. त्यानंतर मनपाडळेचा मारुती. हे मंदिर कोल्हापूर ते वडगाव वठार पासून पुढे चौदा किलोमीटर अंतरावर मनपाडळे गाव आहे. तिथे समर्थांनी पाच फूट उंचीची साधी सुबक्षी मारुतीची मूर्ती स्थापन केली. ही मूर्ती उत्तराभिमुखी आहे. या मूर्तीचे दर्शन घेताच मन शांत होते. त्यानंतरचे मंदिर पारगावचा मारुती. यालाच बाळ मारुती किंवा समर्थांच्या झोळीतला मारुती असे म्हणतात. कराड कोल्हापूर रस्त्यावर वाठार गाव आहे. तेथून वारणा साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवे पारगाव आहे. तिथेच हे मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरात सपाट दगडावर कोरलेली दीड फूट उंच मूर्ती बाल्यावस्थेतील मारुतीचे रूप दर्शवते. हे मंदिर बालशक्ती, निरागसता आणि संभाव्य सामर्थ्याला दर्शवते. आजही अकरा मारुती मंदिरे समाजात श्रद्धेचे, विश्वासाचे आणि प्रेरणेचे केंद्र आहे. काही ठिकाणी अजूनही व्यायामशाळा सुरू आहेत. येथे रामनवमी, हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे करतात. या अकरा मारुतींच्या स्थापनेमागे केवळ धार्मिक भावना नव्हती, तर सामाजिक जागृतीचा, संघटनेचा आणि स्वराज्य स्थापनेचा उद्देश होता. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, बल असेल तर धर्म टिकतो आणि धर्म टिकला तर समाज उभा राहतो. ताकद ही केवळ बाह्य नसते, तर ती मानसिक, नैतिक आणि आत्मिक सुद्धा असते. या मंदिरांच्या माध्यमातून समर्थ रामदासांनी युवकांना एकत्र आणले. त्यांना व्यायाम, गुरुकुल शिक्षण, रामायण अध्ययन आणि संघटन या गोष्टी शिकवल्या आणि समाजाला शारीरिक तसेच मानसिकदृष्ट्याही बलवान करण्याचा प्रयत्न केला. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.